मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बेघरमुक्त महाराष्ट्र घडवणार, देशातील विकसित महाराष्ट्रात नवे मॉडेल, तीस लाख नव्या घरांचे वितरण लवकरात लवकर होणार, तसेच हात दाखवून देणार. तसेच विधानसभा व लोकसभेचे मुख्यमंत्र्यांच्या या घोषणाच्या सविस्तर कौतुक केलं जात आहे. महाराष्ट्रातील बेघरदारांना घरे मिळाली तर या तीस लाख घरांमध्ये अनेक गोरगरिबांना छत मिळेल. या मागणीसाठी अनेकदा संघटना रस्त्यावर उतरल्या. अखेर मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्यामुळे महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेनं त्यांचं आभार व्यक्त केले. तसेच त्यांनी यावेळेस माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील डिवचलं आहे. माझ्या मुख्यमंत्र्यांची माजी मुख्यमंत्र्यांची देखील कान उघडणी करण्याचा प्रयत्न केलाय. त्यावर येणाऱ्या काळात या योजनेचा लाभ सर्वांनाच मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
यावर्षी मात्र केंद्र सरकारने देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली आणि तीस लाख घरं, म्हणजे आपण लक्षात घ्या की गेल्या सात वर्षामध्ये आपण तेरा लाख घरं बांधली आहेत आणि या एका वर्षामध्ये आपल्याला तीस लाख घरं केंद्र सरकारने दिलेली आहेत. यातल्या वीस लाखापेक्षा जास्तीचं डिस्बर्समेंट देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला हे सगळे वेगवेगळ्या आपल्या ज्या योजना आहेत यातले जे लोक आहेत हे सगळे प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र आहेत. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की आता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे, म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. याच्या व्यतिरिक्त आता केंद्र सरकारने आपल्याला ही परवानगी दिली नव्याने सर्वेक्षण करण्याची, म्हणजे ज्यांची नावं सुटली होती त्यांचंही सर्वेक्षण करण्याची आपल्याला ते सर्वेक्षणही आता आपलं या महिन्यात मला वाटतं संपतं आहे. त्यामुळे ती यादी तयार झाली की पुन्हा आपण नव्याने त्यांना त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. तथापि ही सगळी घरं ही पहिल्या दिवशीपासून सोलर घरं असली पाहिजे. या तीस लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं पन्नास हजार रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.